गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत निरीक्षक पदाकरिता, ती परीक्षा नेमकी कोण घेणार आहे, परीक्षेची संभाव्य तारीख काय असणार आहे, तुमच्या अभ्यासाच्या नियोजनाकरिता संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आवडला असेल तर. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये जे बॅच सुरू झालेली आहे मुंबई मनपा बॅच 2024 करिता जे पद आहे निरीक्षक इन्स्पेक्टर पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, एकूण जे पद आहेत 178, यामध्ये जे विषय समाविष्ट आहेत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आहे, जीके आणि मुंबई मनपा कायदा 1888 या सर्व विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. बॅचची जी फी आहे 2000 रुपये असणार आहे, 6 महिन्याची व्हॅलिडिटी आपल्याला मिळणार आहे. यामध्ये बॅचचे वैशिष्ट्य आहे डेली लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर जर मिस झालं तुमच्या टाइमनुसार तुम्ही कधीही पाहता येणार आहे तुम्हाला, तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ईबुक नोट्स ऍपमध्ये मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. आणि दुसरी एक जी या पदाकरिता जो कायदा आहे महत्वाचा, फक्त कायद्याची जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल मुंबई मनपा कायदा 1888 चा, त्याकरिता 1500 रुपये फी आकारण्यात आलेली आहे, 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये मुंबई विशेष माहिती सह जो कायदा आहे 1888 चा तो तुम्हाला सर्व बॅच मध्ये घेतला जाणार आहे, सर्व कलम डिटेल मध्ये घेतला जाणार आहे. त्यावरती एकूण 50 प्रश्न म्हणजे 100 मार्क असणार आहेत. सर्वात महत्वाचा कायदा आहे, कायद्यामध्ये जे विद्यार्थी चांगले मार्क मिळवणार आहेत त्यांचं अंतिम निवड यादीमध्ये नाव असणार आहे. त्याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता आपल्या अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती जी आहे बॅच विषयी तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपल्या जी एक्झाम आहे BMC निरीक्षक पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ही जी परीक्षा आहे ती TCS मार्फत कोण घेणार आहे नेमकं आपण जे RTI टाकला होता त्यामध्ये माहिती आपल्याला मिळालेली आहे. TCS company मार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा असणार आहे, निगेटिव्ह सिस्टीम नसणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे 200 मार्काचा पेपर असणार आहे. यामध्ये जे सरळ सेवा भरतीचे जे कॉमन सब्जेक्ट आहेत त्यासहित मुंबई विशेष माहिती जीके मध्ये समाविष्ट आहे. महानगरपालिकेशी संबंधित महानगरपालिकेचा भूगोल, इतिहास, तसेच सर्वात महत्वाचा जो लॉ आहे मुंबई मनपा अधिनियम 1888 चा, त्यावरती सर्वात जास्त भर असणार आहे. आणि जी संभाव्य तारीख आहे परीक्षेची किंवा कोणत्या महिन्यामध्ये ही जी एक्झाम होणार आहे, एक तर डिसेंबर एंड मध्ये किंवा जानेवारीच्या पहिल्या 15 दिवसामध्ये एक्झाम डेट असणार आहे, डिसेंबर किंवा जानेवारी. कारण तर आपल्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत महाराष्ट्रामधील ह्या नोव्हेंबरमध्ये असणार आहे, दिवाळी झाल्यानंतर. आचारसंहिता आता लागणार आहे, आपल्याला आचारसंहितेचा काही अर्थ नाही. आपली जाहिरात आलेली आहे मुंबई महानगरपालिकेच्या यामध्ये कार्यकारी सहाय्यक तसेच निरीक्षक ह्या दोन मोठी पदभरती होणार आहे. त्याकरिता तुम्हाला आतापासूनच नियोजन करायचं अभ्यासाचं, जेणेकरून तुमचं अंतिम निवड यादीमध्ये नाव येणार आहे, तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्याकरिता जी महत्वाचं आहे यामध्ये योग्य मार्गदर्शन महत्वाचं आहे. नेमकं कोणते बुक तुम्हाला रेफर करायचे आहेत, कारण योग्य जर बुक जर तुम्ही रेफर केले, अभ्यास केला, त्या बुक मधनं तुम्हाला जसे तसे प्रश्न विचारले जाणार आहेत, तुमचे चांगले मार्क यामध्ये 200 पैकी कमीत कमी सांगत आहे मी 180 म्हणजे 180 प्लस मार्क ज्या विद्यार्थ्यांना पडणार आहेत त्यांचंच अंतिम निवड यादीमध्ये नाव येणार आहे. त्याकरिता तुम्हाला आतापासून अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची जर आवश्यकता असेल तर आपली अकॅडमी तुमच्याकरिता सदैव तत्पर असणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे त्यावर तुम्हाला संपर्क करायचा आहे. त्यामध्ये तसेच मुंबई मनपा बॅच आहे जी कार्यकारी सहाय्यक 1846 पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या बॅचवरती स्पेशल ऑफर आहे. तुम्हाला OOAcademy या नावाचा ऍप डाउनलोड करायचा आहे. ऍपमध्ये बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला फक्त 111 रुपये पे करायचे आहेत. 111 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे, जे लिपिक पदाची बॅच आहे. तसेच या ज्या पदाची विषय आहेत मुंबई मनपा कार्यकारी सहाय्यक, यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आहे, मुंबई विशेष माहिती, वन लाईनर, शॉर्ट नोट्स, तसेच MCQ पण आहे सामान्य ज्ञान विषयाचे. असे एकंदरीत तुम्हाला 250-400 रुपयामध्ये तुम्ही घरपोच मागू शकता. जी होम डिलिव्हरी आहे फ्री असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य सांगितलेले तुम्हाला, किंवा जर बॅच जॉईन करायचे असेल किंवा नोट्स जर घरपोच मागवायचे असतील तर अकॅडमीचा जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. ओके, सर्वांनी अभ्यासाला जोमाने लागायचं आहे. निघा या वर्षी 2024 डिसेंबर पर्यंत ही एक्झाम झाली की लगेच 1 ते 2 महिन्यामध्ये आपला निकाल पण लागणार आहे. म्हणजे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये 2025 मध्ये आपण कोणत्या ना कोणत्या तरी पदावर मुंबई महानगरपालिका निरीक्षक असेल, कार्यकारी सहाय्यक किंवा अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ग्रुप बी, ग्रुप सी जे पद निघालेले आहेत जाहिरात, त्यामध्ये तुमचं सिलेक्शन हमखास झालेलं असेल. ठीक आहे, सर्वांचे धन्यवाद. तुम्हाला अभ्यासाकरिता ऑल the best. Okay.